लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
संजय राऊतांनी एक ट्विट केलंय आणि त्यामध्ये अक्षय शिंदेला आणतानाचा एक व्हिडिओ त्यांनी दाखवलाय आणि त्याच्यामध्ये पूर्णपणे त्याला बेड्या आणि काळे कपडे घातलेले, म्हणून असा अक्षय शिंदे असताना नेमकं काय झाले महाराष्ट्रात सत्य कळायला पाहिजे असेल.
हो, हा पण हाच प्रश्न मी सकाळपासून विचारते. जेव्हा मी तो पूर्ण व्हिडिओ पाहिला हा प्रश्न, म्हणून मी कालही प्रेसशी घाईघाईनी का नाही बोलले, कारण का मलाही म्हणजे वाटत होता. नंतर सगळ्या चॅनल्सवर एन्काउंटर शब्द, महाराष्ट्रात एन्काउंटर हा शब्द मी ऐकलेला नाही. अनेक राज्यांमध्ये एन्काउंटर येतात, पण महाराष्ट्रात एन्काउंटर हा शब्द मी कधीच खरं तर ऐकलेला नाही. त्यामुळे मग हा एन्काउंटर आहे का, नक्की काय झालं याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. आणि ज्याचं आता तो मी तर म्हणत होते हात बांधले, तर तुम्ही पुढचं दाखवायचं की जर काळा कपडा होता तोंडा चेहऱ्यावर पूर्णपणे झाकलेला होता, मग त्यांनी ती बंदूक घेतलीच कशी, पोलिसाला गोळी लागलीच कशी, याची उत्तरं सरकारला द्यावी लागतील.
ताई, याच्यामधून एक संजय राऊतांनी प्रश्न उपस्थित केला किंवा ठाकरे गटाचे सातत्यानं असं म्हणतात की कुणाला तरी वाचवण्यासाठी हा केलेला केलेला एन्काउंटर आहे, याकडे तुम्हाला देखील तसंच वाटतं का, कुणाला तरी वाचवलं जातं?
नाही नाही, एक तर हा एन्काउंटर झालाच कसा हाच मला मोठा प्रश्न पडलाय. तुम्ही कमिटमेंट काय केली होती की फास्ट ट्रॅक कोर्टमधून लवकरात लवकर एफ आय आर वेळेवर झाला का, याचं प्रश्नाचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्ट करून जाहीररित्या आम्ही याला फाशी देऊ हे म्हणलं होतं की नाही सरकार? मग या सरकारने काय केलं, एफ आय आरला किती वेळ लागला आणि का एवढा वेळ लागला, या सगळ्याची उत्तरं सरकारला द्यावी लागतील. सरकारला सुटका नाही याच्यातून. आणि ही पार्श्वभूमी असली ती ही एक बाजू, पण त्याचबरोबर यांचे वाचाळवीर काय बोलतात याच्यातूनही या सरकारला सुटका नाही. आणि महागाई, बेरोजगारी आणि या सर-, सरकारचा भ्रष्टाचार या सगळ्याची उत्तरं या सरकारला द्यावी लागतील.
आणि काल राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चोवीस निर्णय झाले. याच्यामध्ये मला वाटतं परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करायचा निर्णय झाला. राजपूत समाजासाठी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळाचा निर्णय झाला. तर दुसरी गोष्ट म्हणजे दुधाला काहीतरी सात रुपये अनुदान देण्यात आलं. तर ह्या संदर्भात आपलं काय मत आहे?
हो, अर्थातच आहे, ते पॅनिकमध्ये आहे सरकार. त्यांनी थो-, ठोस काहीच काम केलं नाही. काय केलं, पक्ष फोडले, घरं फोडली आणि आईच इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीच्या नोटिसेस पाठवल्या. एवढंच केलं या सरकारने. ठोस कामं काय केली आहेत या सरकारने? त्याच्यामुळे आज त्यांच्या लक्षात आलंय की त्यांना सांगण्यासारखं काहीच नाही, म्हणून दर कॅबिनेटमध्ये नवीन नवीन निर्णय घेऊन काहीतरी नवीन नवीन एक पंधरा दिवसाचा पाऊस ते पाडत असतात. त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाहीये या सरकारचं. हे सरकार पॅनिक मोडमध्ये, जे इतके वर्ष केलं नाही, एकदमच पंधरा दिवसात काय एवढा उत्साह आलाय या सर गतिमान सरकारला.
पृथ्वीराज चव्हाणांनी मागणी केली की केंद्र सरकारनं गृहमंत्री गृहमंत्र्यांचं पद काढून घ्यावं.
मी तर अनेक दिवस ही मागणी करते की माझ्या स्वतः मला देवेंद्रजींकडून खूप अपेक्षा होत्या. जरी मी विरोधी पक्षात असले तरी ज्या व्यक्तींनी पाच वर्ष राज्याचं मुख्यमंत्री म्हणून काम केलं त्याच्याकडून माझ्या खूप अपेक्षा होत्या. विरोधक असला तरी काय, तो दिलदार असला पाहिजे. पण या परिस्थितीत गेल्या दोन अडीच वर्षात ज्या पद्धतीने म्हणजे संघटनेमध्येही देवेंद्रजींचा काय रोल आहे किंवा जे निर्णय घेतले जातात ते मुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्री केलाय, त्यामुळे त्या सगळ्या परिस्थितीत त्यांचा इमोशनल घालमेल काय असेल याच्यावर मी नाही भाष्य करू शकत. पण त्याचबरोबर त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा होत्या, पण ते जेव्हा जेव्हा होम मिनिस्टर होतात, गृहमंत्री होतात, तेव्हा क्राईम या राज्यात वाढतो. आपल्या जिल्ह्यात तुम्हीच मला प्रश्न विचारलेत क्राईमबद्दल, त्यामुळे क्राईम या राज्यात ते आल्यावर वाढलेत का? तो हो, आणि हा माझा डेटा नाही, पत्रकारांचा आणि सरकारी डेटा सांगतो. ड्रग्जमध्ये वाढ, खून वाढ, बलात्कार, महिलांवरती अत्याचार वाढ, त्याच्या हिट अँड रनच्या केसेस त्याच्यात वाढ. मग प्रशासन आता तर हे पोलीस पण नाही राहिले, पोलिसांना पण एक माणूस गोळी घालतोय. आणि तुम्हाला आठवत असेल तुमच्या चॅनलवर एका महिन्यापूर्वी एका पोलिसाला जाऊन दम दिला होता. ह्यांचेच आमदार पोलीस स्टेशनला जाऊन जर गोळ्या मारत असतील तर याच्या पुढे काय बोलणार आपण, तुम्ही मला सांगा. कसा विश्वास राहणार या सरकारवर मायबाप जनतेचा?
ताई, एकीकडं मराठा आंदोलनासंदर्भात जरांगेंचं उपोषण चालू आहे, धनगर समाज सुद्धा आंदोलन करतोय. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कुणबींना कुणबींच्या ज्या तीन पोट जाती आहेत तर त्याचा ओबीसी मध्ये समावेश करण्याचा निर्णय झाला, तर या संदर्भात आपण काय का कशा दृष्टीने पाहता?
पूर्णपणे मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाची फसवणूक त्या सरकारने केलेली. आपल्याच बारामती शारदा प्रांगण शेजारीच बसलोय, इथेच झालं होतं ना आंदोलन. दहा वर्षापूर्वी धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ, तुम्ही सगळ्यांनी ऐकले की नाही? मग झाले का दहा वर्ष पूर्ण झाली त्या गोष्टी, का नाही मग आरक्षण मिळालं? मराठा समाजाच्या प्रत्येक आंदोलनाला माननीय मुख्यमंत्री स्वतः जातात, का नाही निर्णय झालाय? जरांगे पाटलांना परत परत का आंदोलन करावं लागलंय? त्याच्या चिंता नाही यांना त्यांच्या तब्येतीची? मग याला जबाबदार कोण आहे? ह्या सगळ्या हे सगळे जे आरक्षणामध्ये आज जे तणाव निर्माण झालाय त्याला पूर्णपणे राज्याचं ट्रिपल इंजिनचं खोके सरकार जबाबदार आहे.
काही बदलापूरमध्ये शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवले आणि पेढे महिलांना वाटले अक्षय शिंदेच्या प्रकरणात. आणि महाराष्ट्रात हे प्रकरण जे आहे ते कालपासून चर्चेत आहे. त्याच्यानंतर शिंदे गटाचे पदाधिकारी असं करतात, कसं पाहतात?
त्यांचा अधिकार आहे, पण जर फाशी दिली असती तर आम्ही पहिला पेढा हा माननीय मुख्यमंत्र्यांना मी दिला असता.
कारण का हा देश संविधानाने चालतो, कोणाच्या मनमर्जीने चालत नाही. आणि आता हे खूपच चिंताजनक आहे की ज्याचा चेहरा पूर्ण झाकला होता, हात बांधले होते, बेड्या होत्या त्याच्यात, अशा व्यक्ती, मग त्यांनी गोळी कशी चालली, ती बंदुकीपर्यंत कसा पोचला, पोलिसावर अटॅक कोणी केला? आपल्या पण एका पोलिसाला लागली आहे ना, तो या महाराष्ट्रात सुपुत्र आहे ना, आपल्या सुपुत्रालाच गोळी लागली आहे ना, मग त्याची त्याची जबाबदारी घ्यायला नको कोणी, त्याची पूर्ण इन्क्वायरी झाली पाहिजे. ओके, thank you. Sorry तुम्हाला थांबायला लागलं.
ताई जे
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.